नमस्कार मित्रांनो, शांत हो श्रीगुरुदत्ता हे विनवणीपर कवन टेंबे स्वामींनी का लिहिले, त्या क्षणी नेमके घडले तरी काय, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री दत्तगुरूंचे उपासक टेंबे स्वामी त्यांची सुप्रसिद्ध करुणा त्रिपदी जे ऐकल्याने त्वरित मन शांत होते, त्याच्या निर्मितीची गोष्ट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. आपण मंदिरात देवदर्शनाला जातो, पण ते सोडून सगळ्या चुकीच्या वाईट गोष्टींकडे लक्ष देत बसतो. ज्या सोयीसुविधा नाहीत त्याबद्दल बोलतो, जिथे तामझाम असेल तिथे त्या प्रशस्ततेचे कौतुक करतो आणि या नादात ज्याच्या ओढीने आलो आहोत त्या भगवंताच्या दर्शनाला दुय्यम स्थान देतो. मात्र तिथे जे जसे आहे, जे काही घडते आहे ते सर्व देवाच्या साक्षीने घडत आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. ते लक्षात ठेवले तर आपले लक्ष इतरत्र न जाता फक्त देवदर्शनाकडे जाईल आणि अन्य गोष्टी दुय्यम वाटू लागतील. या बाबतीत परमपूज्य श्री टेंबे स्वामी यांच्या बाबतीत घडलेला प्रसंग सांगितला जातो तो असा. एकदा श्री टेंबे स्वामी तथा वासुदेवानंद सरस्वती मंदिरात पूजेस बसले असता कुणीतरी मंदिरात नैवेद्यासाठी प्रसादाचे पंचपक्वानांचे ताट आणून दिले. प्रसादाचे ताट पाहून तेथील पुजाऱ्याचा मोह अनावर झाला. त्याने ते नैवेद्य भरलेले ताट त्वरित खाल्ले. तेव्हा श्री टेंबे स्वामी फार चिडले. त्याला खूप बडबडले व नंतर पूजेस बसले. पूजा संपल्यावर श्री गुरु दत्तात्रेयांना गाभाऱ्यातून निघून जाताना त्यांनी पाहिले. त्यानंतर तीन दिवस त्यांना श्री गुरु दत्तात्रेयांनी दर्शन दिले नाही. ते बेचैन झाले. त्यांना कळले, मी पुजाऱ्याला टाकून बोललो म्हणून श्री गुरु दत्तात्रेयांना राग आला राग आला असणार. तेव्हा श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तसे त्यांच्या मुखातून करुणा त्रिपदीचे बोल बाहेर पडले. शांत हो श्रीगुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. करुणा त्रिपदीचे हे बोल ऐकून श्री गुरु दत्तात्रेय श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या समोर उभे राहिले. तेव्हा श्री टेंबे स्वामी म्हणाले, देवा, माझे काही चुकले असे मला वाटत नाही. तुला नैवेद्य दाखवायच्या अगोदर त्या पुजाऱ्याने तो खाऊन टाकला. तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनी प्रश्न केला, इथे सत्ता कोणाची? या प्रश्नावर श्री टेंबे स्वामी म्हणाले, देवा, इथे सत्ता तुमचीच आहे. इथे सारे तुमच्याच इच्छेने चालते. त्यावर श्री गुरु दत्तात्रेय म्हणाले, अरे तो पुजारी गेले तीन दिवस उपाशी होता, त्याच्यासाठी मी ते ताट पाठवले होते, ते त्याने खाल्ले, तर तुझे काय गेले? त्यावर श्री टेंबे स्वामी सरस्वतींना आपली चूक कळली व श्री गुरु दत्तात्रेय अंतर्धान पावले.
या आध्यात्मिक मार्गात प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या माणसाची देवाकडून, गुरुकडून क्षणाक्षणाला परीक्षा बघितली जाते. इतका हा मार्ग कठीण आहे. टेंबे स्वामी हे अधिकारी पुरुष होते. एका रागामुळे त्यांची ही अवस्था झाली. आपण तर सामान्य माणसं, आपण जर राग आवरू शकलो नाही तर आपली आयुष्यभराची साधना व्यर्थ ठरू शकते. आपण ज्या मंदिरात जातो तेथे एकच गोष्ट लक्षात ठेवावी, त्या मंदिरात त्या देवाची सत्ता असते. तिथे काय घडते ते पाहू नये. तिथे चालणाऱ्या सर्वच गोष्टींकडे त्या देवतेचे लक्ष असते. मंदिरातील सेवेकरी, पुजारी, विश्वस्त यांचे सर्व कृत्य त्या देवाला माहिती असते. ज्या ठिकाणी ईश्वरी शक्तीचे, सत्तेचे अधिष्ठान असते तेथे सामान्य माणसाने फक्त ईश्वरी इच्छेचा आदर करावा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.